नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय कोण होतीस तू काय झालीस तूचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे यश सांगतोय आता आपल्याला सुरुवातीला सारण बनवायचंय, त्याच्यासाठी नारळ खवायला लागेल. आणि मग तो स्टाईलमध्ये ना नारळ असा उडवत असतो. तर कावेरी पण काय करते, नारळ एक उचलते आणि तो नारळ उडवता उडवता तिच्या हातातून सटकतो आणि डायरेक्ट नारळ बाहेर सो हॉलमध्ये जाऊन पडतो. यश इकडे डोक्याला हात मारतो, तर कावेरी तिकडे नारळ आणायला जाते. पण प्रेक्षकांनो आता खरी मजा आहे बरं का, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा. नेमकं काय घडतंय ते बघूया. नारळ घनगळत घनगळत उचल जातो, तो उचलते तोपर्यंत तिच्या समोर माई येऊन उभ्या राहतात, मा येऊन उभ्या राहतात. आणि मग आता बघा मांची रिॲक्शन कशी आहे कावेरीकडे बघून, आणि कावेरी पण भूत बघितल्यासारखी मानकडे बघते आता. आणि यश किचनमध्ये नेमकं काय घडणार आहे प्रेक्षकांनो बघतच राहा तुम्ही आता, आणि मांची रिॲक्शन पण बघत राहा. मा असं म्हणून ना कावेरी हाक मारते आणि किचन कट्ट्याकडे बघते तिकडे, आणि मांना कळत नाही हिचं नेमकं काय झालंय ते. त्या विचारतात काय झालं, तर कावेरी चमकून परत माकडे बघते आणि मग काही नाही काही नाही असं कावेरी म्हणते. तर मा म्हणतात एकदम तिला, इतक्या रात्री काय करतेस तू इकडे असं विचारतात. तर कावेरी त्यांच्याकडे बघतच राहते दोन मिनिटं आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते की नारळाकडे बघून उद्याच्या स्वयंपाकाची तयारी करत होते असं म्हणून सांगते. तर मा विचारतात आत्ता त्याला काही काळ वेळ काही आहे का नाही असं विचारतात. तर कावेरी म्हणते उद्या उशीर नको व्हायला ना, म्हणून थोडीशी तयारी करत होते. तर प्रेक्षकांनो तुम्हाला काही हवं होतं का असं कावेरी विचारते. तर मा म्हणतात पाणी पाहिजे होतं. आणि मा कावेरीला इथे वगळून ना पुढे जात असतात आणि आता मा तिकडे जायला निघालेत हे बघून ना कावेरीचे इकडे की नाही तत्तपप्प म्हणजे टेन्शनच आले तिला, कारण यश किचनमध्ये बसलाय ना. मी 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 देते पाणी असं म्हणून ना मा पटकन फ्रीज उघडते आणि पाणी असं म्हणते. तर मा म्हणतात मी फ्रीजमधलं पाणी पित नाही, मी माठातलं पाणी पिते. आणि मा स्वतः आता तिकडे माठाजवळ जाणार, तेवढ्यात आता लाईट पण जातात आणि हो असं म्हणत कावेरी येते धावत धावत आणि यश जिथे उभा असतो ना, लपला असतो तिथे पुढे जाऊन उभी राहते, म्हणजे यश दिसू नये या दृष्टीने. आणि म्हणते मी पण विसरलेच तुम्ही माठातलं पाणी पिता ते. तर मा म्हणतात वीज पण आत्ताच जायला हवी होती, हल्ली लोड शेडिंग खूपच व्हायला लागलंय, उद्या पाहुणे येणार आहेत तेव्हा नको जायला वीज असं म्हणतात. आणि मग माकडे बघ मा कावेरीकडे बघतात तर कावेरी इथेच आहे. आणि मग मा विचारतात कावेरीला तुझं अजून आटपायचंय का काही, लवकर आटप आणि लवकर झोपायला जा असं कावेरी सांग कावेरीला सांगतात मा. आणि उद्या पाहुणे येणार आहेत तर उशीर करू नकोस. तर कावेरी हो हो असं म्हणत असते आणि ती काहीच हालचाल करत नाही. ते बघून ना मा परत येऊन तिच्याजवळ उभ्या राहतात आणि काय म्हणते मी, आटप लवकर असं सांगतात. यश बघा कसा लपून बसतोय आणि मा लगेच बडबडतात, वेळ नाही काय नाही, स्वयंपाकघरात कधीही यायचं काय कधीही जायचं, काय नाही वेळ नाही, काय चाललंय हिचं असं म्हणून. आणि मग मा गेल्यानंतर ना कावेरी यशला खुणावते हळूच आणि यश पण उभा राहतो मा गेल्यानंतर. थोडक्यात वाचला यश, हुश असं म्हणतो आणि thank God असं म्हणतो तो. आणि मग त्याच्यानंतर आता कावेरी आणि यश दोघे इकडे तिकडे शोधतात आणि मेणबत्ती कुठे माहितीये का असं विचारते कावेरी. तर यश म्हणतो ड्रॉवरमध्येच असेल. आणि मग दोघे जण ना इथे ड्रॉवरमधली मेणबत्ती शोधायला जातात. प्रेक्षकांनो आताचा सीन तुम्ही बघाच हा, यांना नुसतं धडकण्याशिवाय काहीच कामं नाहीयेत असं वाटतंय. तर इकडे बघा यश पण शोधतोय, कावेरी पण शोधते आणि मग अचानक काय होतं बघा, दोघं ना एकमेकांच्या समोर येतात पटकन आणि एकमेकांना धडकतात.
झालं. यांना धडकण्याशिवाय काही खरंच कामं नाही आणि डायरेक्शन डिरेक्टरला दुसरं काही सुचतच नाहीये. बघेल तेव्हा नुसते आपटतच असतात दोघं एकमेकांना. आणि मग आता दोघं पण मेणबत्ती शोधतायत. तर प्रेक्षकांनो बघा, दोघांना एकदमच मेणबत्ती सापडली. सापडलं असं म्हणतात दोघं जण एकदमच. मजा आली जर असा सीन बघताना. आणि मग मेणबत्ती माचीस असं म्हणून दोघं एकमेकांकडे बघतात. आणि मग प्रेक्षकांनो ना इथे माचीसनं यश मेणबत्ती लावतो. मेणबत्तीचा छान उजेड पडतोय प्रेक्षकांनो बघा. आणि नंतर तुम्ही उजेड केवढा पडतोय ते बघाच. छान अशी मेणबत्ती लावली आहे. म्हणजे म्युझिक पण छान वाजतंय बरं का बाजूनं. कावेरी त्या मेणबत्तीकडे, यश कावेरीकडे असं बघतायत एकमेकांकडे. आणि मग तेवढ्यातच इकडे दिवे पण येतात, त्यामुळे मेणबत्तीचा काही उपयोग नाही आता. त्यामुळे दोघं फु करून मेणबत्ती फुंकून टाकतात आणि हसतात एकमेकांकडे बघून. तर आता सुरुवात होणार आहे खऱ्या रेसिपीला. मोदक करूया असं यश विचारतो कावेरीला. बाहेर कोण येत नाही ना याचा अंदाज घेतो. आणि मग त्याच्यानंतर आता पाण्याची बाटली वगैरे जागेवर ठेवलेली आहे. तर आता प्रेक्षकांनो बघा, यश इथे स्वतः कसा बसलाय विळीवर आणि नारळ चक्क कसा खरवडतोय. तुमच्याकडे नारळ खोवणे म्हणतात, खरवडतात म्हणतात का नारळ किसतात म्हणतात ते सांगा. तर त्याला नारळ खरवडताना बघून ना इकडे कावेरी विचारते, मी की करू एकदा असं म्हणून. तर यश म्हणतो हो करा ना तुम्ही असं म्हणून सांगतात. आता कावेरी विळीवर बसली. आणि मग प्रेक्षकांनो तो प्रसंग आठवतोय का तुम्हाला? सुरुवातीच्या भागामध्ये कावेरी विळीवरनं हात कापून घेते तो प्रसंग. तर इकडे यश तिला सावकाश असं सांगत असतो, कावेरी बघते आपल्याला जमतंय का. तर यश एकदम म्हणतो तिच्याकडे बघून, एक मिनिट एक मिनिट थांबा, मी दाखवतो तुम्हाला असं म्हणतो. आणि कावेरीच्या हातावर दोन्ही हात ठेवतो यश असे आपले आणि मग तो कसे खोवायचं ते दाखवतो. छान अगदी सिस्टमॅटिक पद्धतीने यश शिकवतोय बरं का कावेरीला कसा नारळ किसतात किंवा नारळ कसा खरवडतात ते. आणि मग प्रेक्षकांनो कावेरीला आठवतं इकडे की तिचे बाबा कसे तिला म्हटले होते की नारळाच्या झाडावर चढून नुसते नारळ तोडून उपयोग नाही, तर नारळ खोक पण येऊक होया असं म्हणून. मला तर वाटता की लग्नानंतर तू बापा नवऱ्याशी उपाशीच ठेवशील. तर त्याच्यानंतर इकडे कावेरी म्हणाली असते उपाशी कशाला, तो खोवेल ना माझ्यासाठी नारळ असं म्हणून. आणि मग कावेरी यश दोघं एकमेकांच्या नजरेत काही क्षणांसाठी हरवतात बरं का प्रेक्षकांनो. आणि आता यशला पण आपलं काय घडलंय काय चुकतंय ते कळतंय, कारण त्याने डायरेक्ट त्याच्या हातावर हात ठेवलेले असतात ना, त्यामुळे यश पण एकदम असा की नाही म्हणजे अ, भानावर आल्यासारखं करतो आणि मग तो हात सोडतो आणि आता असा किसा असं खो असं म्हणून टाळ्या वगैरे वाजवतो की तुम्हाला जमतंय असं सांगतो. कावेरी पण जराशी गप्प होते. तर प्रेक्षकांनो आता थोडंसं मीठ असं म्हणून यश पुढची रेसिपी दाखवतोय कावेरीला. तूप घालायचं, मीठ घालायचं, म्हणजे उकड काढायची रेसिपी सांगतोय. म्हणजे ग्लासनं पीठ वगैरे होतोय. कावेरी किती कौतुकाने बघते बघा यशकडे. यश अगदी सर्राईतपणे सगळं करतोय बरं का इकडे. असं छानपैकी उकडती परतून घेतो, वाफ काढून देतो त्याला, मग उकडती ताटात काढतो आणि मग ताटात काढल्यानंतर उकडती छान अशी परत मळून मळून घेतो तो व्यवस्थित. असं सगळं चाललंय. पाण्याचा हात लावून, तेलाचा हात लावून छान पीठ ते मळून घेतो तो. कावेरी किती कौतुकाने बघते बघा, किती सराईतपणे करतो यश.
अगदी कावेरी म्हणते मी करू का असं परत एकदा विचारते, तर यश म्हणतो या करा असं म्हणून. आणि आता कावेरी यशच्या इन्स्ट्रक्शन्स खाली ना तिथे सगळं असं ते पीठ वगैरे मळतीये छानपैकी आणि स्वतः तिला आनंद पण होतोय बरं का हे सगळं शिकत असताना. आणि मग यश त्यातलाच एक गोळा काढतो आणि आता या पिठाची पारी करायची असं तो सांगतो. छान अशी पारी करतो बरं का तो यश सुद्धा, अशी अशी गोल गोळा मळून घेतो. कावेरीला खरंच खूप कौतुक वाटतंय यशचं. तो पिठामध्ये परत ती तो गोळा जो काही उरलेला तो घोळवून घेतो. तुम्ही पीठ लावता का पाण्यानं करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग यश ना हळूहळू हळूहळू असं छानपैकी असं तो म्हणजे पारी करून दाखवतोय आणि मग त्या पारीच्या क पाकळ्या पाडतो त्या पारीला आणि मग लाईक दिस असं करायचं असं सांगतो. तर कावेरी कौतुकाने बघते. यश म्हणतो आता यात हे सारण भरायचं असं म्हणून तो सांगतो. आणि प्रेक्षकांनो बघा किती छान पाऱ्या केल्यात. सारणाचं प्रमाण जरा जरी कमी जास्त झालं ना तर कावेरी म्हणते मोदक फुटतो, तर मा म्हणते मोदक हसतो असं म्हणून. आणि मग हे एक नवीन नवीन वाक्य कळालं ना तुम्हाला सुद्धा, मोदक हसतो म्हणजे सारण जास्ती झालं तर. छान कौतुक असं म्हणजे अगदी व्यवस्थित सिस्टमॅटिकमध्ये. कावेरी म्हणते किती छान मोदक बनवताय तुम्ही, एकदम प्रोफेशनल, म्हणजे कोणी म्हणणारच नाही की तुम्हाला स्वयंपाक येत नाही. आणि हे वाक्य ऐकून ना यश गप्पच राहतो, कारण यश तिकडे समजावत असतो ना, हल्ली कितीतरी पुरुष स्वयंपाक करतात वगैरे, माना तो पटवायचा प्रयत्न करत असतो, ते सगळं त्याला आठवतंय. मला माझ्या घरामध्ये स्वयंपाकी नकोय असं म्हणून माने बोललेलं असतं ते. माने तुला स्पष्ट सांगितलं होतं की तू तरी सुद्धा हा तुझा स्कॉलरशिपचा फॉर्म अजून इथे काय लेटर, जेव्हा ते लेटर यामी जाळून टाक यामी दाखवल्यानंतर आणि त्याच्या या मासाठी तिच्या पुढे माझ्या स्वप्नांना काहीच किंमत नाही असं म्हणून तो ते लेटर लावतो. आणि मग त्याच्यानंतर ना असं बोलल्यानंतर यश म्हणतो की लहानपणापासून इतके मोदक खाल्लेत ना की ते कसे बनवायचे ते सुद्धा कळले आणि मी ऑफकोर्स माला सुद्धा बघत आलोय असं म्हणून बाजू सावरून घेतोय तो, कारण तिला य- कळू द्यायचं नाही ना की तो शेफ आहे ते वगैरे किंवा त्याला आवडतंय ते. आणि मान असं तो मोदक स्वतः केलेला असा हातात धरतो इकडे. कावेरी खुशच झाली. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो कसं दिसतंय बघा चित्र, अगदी कावेरीला हवा तसा यश नवरा म्हणून आहे, पण परिस्थितीने आणि नियतीने त्यांना कसं एकमेकांच्या समोर उभं केलंय बघा. कावेरी म्हणते वाव मस्त बनवलाय तुम्ही मोदक असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर मी पण ट्राय करू का असं विचारते. यश म्हणतो ऑफकोर्स करा, उद्या तुम्हालाच करायचं असं तो सांगतो इकडे. आणि मग कावेरी सुद्धा इथे ना यशने सांगितल्याप्रमाणे इकडे पारी करते. कावेरी सुद्धा कर यश सुद्धा करतोय तिच्याबरोबर असंच ना असं कावेरी विचारून विचारून करते. पीठ मो गोळा मळून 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 करते. दोघं मिळून छान इथे मोदक करतायत. कावेरी चला स्वयंपाक शिकायला सुरुवात झाली कावेरीची असं म्हणायला हरकत नाही. तर छान दोघं एन्जॉय करतायत ते मोदक करणं जे काही असेल ते छान पिठामध्ये घोळवतात, मग पारी व्यवस्थित करतात. आता ह्याची पारी करायची असं यश परत एकदा सांगतो. कावेरी तसं बघून बघून करते. आणि हा सीन करत असताना यशने खरोखर मोदक किती केले असतील हो प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्याचं बी टी एस बघायला मिळालं तर क- किती मजा येईल ना, म्हणजे अगदी खरे खरे यशने केलेले मोदक आपल्याला कळले तर. प्रेक्षकांनो तुम्हाला मोदक करायला कोणी शिकवले? तुम्ही लग्नाच्या आधी मोदक करत होतात का लग्न झाल्यानंतर तुम्ही शिकलात? माझं सांगायचं झालं तर मी लग्नानंतरच मोदक करायला शिकले आणि आता मला ते बऱ्यापैकी जमतायत. तर इथे बघा प्रेक्षकांनो, कावेरीचा हात धरून ना यश इकडे तिला पाकळ्या कशा करायच्या ते शिकवतोय आणि बॅकग्राऊंडला गाणं लागलंय.
अ, कोण होतीस तू काय झालीस तुझं. य कावेरी कौतुकाने बघते यशकडे, पण दोघं एकमेकाच्या नजरेत हरवतात हरवतात आणि परत भानावर येतात, कारण त्यांना कळतंय की आपलं काय आहे ते. कावेरी म्हणते मी बनवते असं म्हणून सांगते आणि मग कावेरी स्वतः बनवायला लागते आणि यशसुद्धा तिचा मोदक त्याचा मोदक स्वतःचा स्वतः इकडे तयार करतोय. आजचा प्रसंग, आजचा निम्मा एपिसोड या मोदकांवरच गेला असं म्हणायला हरकत नाही. यश कौतुक करतो, नाईस म्हणून तुम्ही छान पाकळ्या केल्या आहेत, आता सारण भरूया असं म्हणून सांगतो. तर कावेरी सुद्धा अगदी सारण व्यवस्थित भरते आणि एवढे केलेले मोदक, अर्थात त्याचा मित्र बसलायच ना, तो झोपलाय तो, तर तो खाईल असं वाटतंय, तो घेऊन जाईल. तर छान असे मोदक तो बांधतो. असं सगळं चाललंय प्रेक्षकांना. दोघं एकमेकांचा हात असा पुढे करून मोदक दाखवतात आणि छान झालेत बरं का. कावेरीचा पण मोदक चांगला झाला, यशचा तर झालाच झालाय, पण कावेरीचा पण झालाय चांगला मोदक. आणि आता प्रेक्षकांना बघा हसतायत कसे, कौतुक करतायत, जमलाय कावेरीला मोदक करायला मस्तपैकी. रव्याच्या लाडवासारखा प्रकार नाही झालेला. तर इथे दोघं मिळून उरलेल्या पिठाचे मोदक करतात आणि असे छान ते ताटामध्ये सजवतात. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो हे घ्या असं म्हणून मग ती पुरचुंडीवाला मोदक करतो, शेफ स्पेशल माझ्यासाठी असं म्हणून तो वेगळ्या पद्धतीचा मोदक करतो असं चाललंय. वरनं छान असं तूप परत लावतात, केसर वगैरे लावतात असं सगळ्यापैकी. म्हणजे सारणातली वेलची आणि हे केशर असं याने मोदकाला अमेझिंग फ्लेवर येईल असं म्हणून यश सांगतो. आणि मग कावेरीना त्याच्याकडे बघते, मी करू का असं विचारते, तर प्लीज करा असं म्हणून यश एकदा परत एकदा सांगतो. कावेरीला पण किती कौतुक आहे बघा शिकायचं. आणि मग तो कावेरी यश सांगते तसं तसं ते केशर असं मोदकावर घालत जातो आणि अशा पद्धतीने छान असं मोदकाचं ताट तयार झालंय बरं का प्रेक्षकांनो. परवा संकष्टीला मोदक खाल्लेत, पण आजचा एपिसोड बघून ना परत मोदक करायची इच्छा झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि आता छान असं पितळीचं हे आहे भांडं त्यांचं मोदक वाफवायचं. तर प्रेक्षकांनो इकडे मोदक झालेले आहेत बरं का. यश पण हसतोय कौतुकाने. तर कावेरीकडे म्हणते, बाबा मला मोदक जमायला लागलेत बरं का असं म्हणून म्हणते, उद्या सगळं नीट होईल असं ती म्हणते, कारण मोदक खरंच खूप छान झाले तिथे. यश कौतुकाने कावेरीकडे बघते, कारण कावेरी आपल्याच विचारात हरवली आहे आणि तिचं म्हणजे आपल्याच धुंदीत येते, कारण मोदक जमायला लागलेत असं तिला वाटतंय. आता बघूया उद्याच्या भागात काय, म्हणजे उद्या काय घडणार आहे ते नेमकं. तर प्रेक्षकांनो इकडे बघा हा, सकाळ झालेली आहे आणि आता इकडे ना सगळे किचनमध्ये आहेत. मा मा काकू असं म्हणत यामीनं आता एंट्री घेतली आणि ती निशा असं म्हणून हाक मारते आणि निशाच्या समोर मोबाईल धरते. आधी इथे ये म्हणते, लवकर ये म्हणून यामी इकडे, मा काकू लवकर या. तर काय झालं यामी दी असं निशा म्हणते, हे काय आहे असं म्हणून ना इथे यामी फोन दाखवते. तर चांदणे शिंपीत जाशी चालता तू चंचले हे गाणं निशानं म्हटलं असतं. त्याचा व्हिडिओ कोणीतरी अपलोड केलेला आहे आणि तो घरातलाच व्हिडिओ आहे बरं का इकडे. आणि ते कावेरी सगळे बघते. यामी पुढे म्हणते, स्वतःच्या गाण्याचा व्हिडिओ असा सोशल साईटवर कशाला अपलोड केलायस तू असं विचारते यामी. तर निशा म्हणते, नाही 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 मी नाही केला हा व्हिडिओ असं म्हणून, आणि मी नाही केला अपलोड म्हणून सांगत असते ती. तर प्रेक्षकांनो तो व्हिडिओ कोणी अपलोड केलाय बघा, यशने रेकॉर्ड केला आणि तो अपलोड केला. आता कावेरी सुद्धा येते यामी जवळ विद्या पण येते. यामी ओरडत असते, निशा वेड पांघरून पेडगावला जाऊ नकोस अजिबात, या सगळ्याचा त्रास होतो ना तुला, मग हे सगळं कशासाठी करतेस तू, असं यामी ओरडते. तर निशा म्हणते यामी दी मी तुला सांगते ना, पण मी नाही केलेला हा व्हिडिओ अपलोड, मला नाही माहिती आहे काय येते. तर यामी विचारते मग कोणी केलंय? निशा खरंच काही बोलत नाही. आता प्रेक्षकांनो यामी परत हाका मारते, मा काकू मा आल्यात कशाला ओरडतेस, काय झालंय असं विचारत. तर काय झालंय यमुना असं पौर्णिमा पण विचारते. तर निशा सगळ्यांकडे बघते आणि मग यामी म्हणते निशाला स्वतःच्या तोंडाने सांग आता तू काय केलंयस. तर या मा विचारतात निशा काय झालंय असं म्हणून. तर मा अगं मी ते मी गाताना कोणीतरी माझा व्हिडिओ अपलोड करून माझ्या ऑडिशन म्हणून पाठवलाय असं म्हणून निशा सांगते. पण मा खरं सांगते मी नाही मी नाही केलेलं, मी नाही पाठवलेला तो व्हिडिओ, मला नाही माहिती असं म्हणते. तर मा म्हणतात थांब थांब जरा थांब जरा. आणि मग बघतात तर तो व्हिडिओ खरंच तिचा आहे आणि घरातच केलेला आहे बरं का गाणं म्हणतानाचा. यामी परत म्हणते मा नीट बघ, तो व्हिडिओ घरातच शूट केलाय, यांच्याच रूममध्ये केलाय, बघ नीट असं म्हणून यामी परत एकदा सांगते. आणि मग मा पौर्णिमाकडे बघतात तर पौर्णिमाला दाखवतात तो व्हिडिओ. पौर्णिमा पण बघते आणि म्हणते अगं हो आमच्याच रूममध्ये कोण करेल यमुना, काय बोलतेस असं म्हणून. आणि मग निशाला जवळजवळ मारतातच, काय काय असं म्हणून. आणि प्रक-, प्रेक्षकांनो बघा हे सगळं चालू आहे इकडे, कोणी केलं हे सगळं मा विचारतात इकडे. तर प्रेक्षकांनो इकडे कोणीच काही बोलत नाही. तर कावेरी म्हणते पण हे चांगलं नाहीये का असं विचारते बरं का आता कावेरी. आणि म्हणते आपली निशा सिलेक्ट झाली आहे त्या वि-, अ, कॉम्पिटिशनमध्ये. तर इकडे आम्ही म्हणते घ्या, म्हणजे हे सगळे हिचे प्रताप आहेत. आता यश सुद्धा आलाय बरं का तिथे. आणि प्रेक्षकांनो आता पुढे काय होणार ते बघतच राहा तुम्ही. वहिनी हा सगळा काय प्रकार आहे, तुम्ही तिचा आत्मविश्वास वाढवायला सांगितला होतात ना असं म्हणून पौर्णिमा बोलायला चालू करते. इथे तर माझ्या मुलीचं खच्चीकरण होतंय असं म्हणून आता पौर्णिमा म्हणते. तर लगेच कावेरी आणि सगळ्या माकडे बघत राह तिकडे बघत राहतात. कावेरी म्हणते काकू उद्या उलट तुम्हाला सगळ्यांना आनंद झाला पाहिजे असं कावेरी बोलते. आपली निशा कॉम्पिटिशनमध्ये सिलेक्ट झाली असं म्हणून. तर मा म्हणतात या सग या स्पर्धेत तिनं भाग घेतला आणि ती जर का गायली तर आम्हाला सगळ्यांनाच आनंद होईल, पण हे सगळं तिच्या इच्छेने तिच्या मनाप्रमाणे व्हायला हवं असं त्या सांगतात. आणि बाकीच्यांना पण हे पटतंय, हे असं लपून छपून तुम्ही व्हिडिओ काढायचा आणि तिला जबरदस्तीनं भाग घ्यायला लावायचा, याला काय अर्थ आहे असं मा विचारतात. निशा बघा किती घाबरले. तर यश म्हणतो मा तुम्हा सगळ्यांची काळजी कळतीये मला, पण मला असं वाटतंय ना की हे खूप छान संधी असं यश म्हणतो. कावेरी सुद्धा लगेच म्हणजे मान डोलावते आणि यश पुढे म्हणतो निशा तिच्या मेरिटवर सिलेक्ट झाली असं म्हणून सांगत असतो तो. तर म्हणजे पौर्णिमा डोक्याला हात लावून बसते. यश पुढे म्हणतो निशा तू मला असं वाटतंय की पार्टिसिपेट करायला हवं. आणि मग प्रेक्षकांनो सगळे निशाकडे बघतात. तर निशा घाबरले तर ती म्हणते ना, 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 नाही नाही असं म्हणत ती ना तिकडनं पळतच सुटे. नाही मा, नाही मा, मी नाही, मी नाही. तर मा म्हणत असतात निशा शांत हो. निशा म्हणते मला नाही परत सगळं फेस करायचंय ते असं म्हणत निशा लिटरली तिकडनं पळतच जाते. आणि मग प्रेक्षकांनो मानी मोर्चा वळवलाय कावेरीकडे अर्थातच. त्या म्हणतात निशाचा आत्मविश्वास वाढवण्याची जबाबदारी तुझ्यावर टाकली होती, पण तिचं मन दुखाव दुखवायची परवानगी तुला दिली नव्हती, तुला अधिकार तो दिला नव्हता. तर कावेरी पण निशाला हाका मारत असते आणि मा यशकडे बघून म्हणतात यश तू हिची बाजू घेतोयस असं म्हणून विचारतात त्या यशला.
तुलाही चांगलंच ठाऊक आहे ना की निशाच्या बाबतीत काय घडलंय ते, असं म्हणून विचारतात त्या. त्या दिवसापासून आज तागायत ती गाणंच काय तर आपल्यासमोर उभं राहून साधं मतही मांडू शकत नाहीये ती स्वतःचं, इतकाही तिच्यात आत्मविश्वास राहिलेला नाहीये असं म्हणून का मा म्हणतात. तिला त्रास होईल, मनस्ताप होईल असं वागतोयस तू, तू असं वागतोयस असा परत प्रश्न करतात. तर कावेरी म्हणते प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तर त्याच्यानंतर मा म्हणतात निशावरती जबरदस्ती करायची नाही असं म्हणून डायरेक्ट सांगतात. तिची इच्छा असेल तर ती त्या स्पर्धेमध्ये भाग घेईल आणि मी कालच तुम्हाला दोघांना बजावून सांगितलं होतं की निशाला कुठेही प-, कुठल्याही प्रकारचा त्रास झाला तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणून मा परत एकदा धमकी देतात तिकडे. आणि आता काय होईल, निशा त्या स्पर्धेमध्ये भाग घेईल का, कावेरी या सगळ्यातून निशाला बाहेर काढू शकेल का? तेव्हा हा खेळ आज इथे आत्ताच थांबवाय थांबला पाहिजे असं मानी यशला आणि कावेरीला सांगितलंय बरं का प्रेक्षकांनो. आणि कावेरीला त्या काहीतरी पुढे बोलायला जाणार मा, तोपर्यंत यश म्हणतो की मा मा प्लीज जरासं आता पाहुणे यायची वेळ झाली आहे आणि त्यामुळे प्लीज असं म्हणून तो सांगतो. तर मा ब-, मा बघा कशा बघतायत यशकडे. पौर्णिमा काय आपली ते खूपच तिला दुःख झालंय असं दाखवते. काय घडणार ते बघत राहूया. आता यशने तरी बाजू घेतली, आत्ताची वेळ सावरून नेले. तर आता बघूया काय घडणार आहे ते. कावेरी ना इकडे निशाजवळ गेले बोलायला. कावेरी म्हणते निशाच्या जवळ येऊन युद्धात युद्ध सुरू होण्याआधी छत्र टाकशील असं वाटलं नव्हतं मला असं म्हणते. तर निशाना अशी मान डोलावते तिच्याकडे बघून. ती म्हणते वहिनी माझी हिंमतच होत नाहीये का असं म्हणते, रडते. अगं चार लोकांसमोर साधं उभं जरी राहायचं म्हटलं ना तरी माझा जीव घाबरा घुबरा होतो ग. तर मग वहिनी अगं का पाठवलास तू व्हिडिओ तू? तर कावेरी म्हणते मी मुद्दाम पाठवलाय तो व्हिडिओ. किती दिवस तू अशी पळत राहणार आहेस असं विचारते कावेरी निशाला. कधीच गाणार नाहीयेस का तू असं विचारते. आणि मग तिच्या म्हणते मला एक कधीच गाणार नाहीयेस का तू असं विचारते. आणि मग कावेरी तिच्याकडे बघत राहते, म्हणते परत एकदा म्हणजे फायनलमध्ये सिलेक्शन झालंय हे याचा आनंद झाला नाहीये का तुला असं विचारते. तर निशा म्हणते अगं मला आनंद झालाय ना, खूप जास्त आनंद झालाय मला, मला गाण्याची इच्छा पण आहे पण. तर कावेरी म्हणते पण हिंमत होत नाहीये बरोबर ना, हेच म्हणायचंय ना तुला. निशा मी परत एकदा तुला सांगते की लोक काय म्हणतायत याकडे लक्ष देऊ नकोस. आणि मग कावेरी मान डोलवते तिकडे. निश कावेरी पुढे पुढे म्हणते हे सगळं एका दिवसात नाही बदलणार आहे, तुझी भीती एका दिवसात नाही जाणार आहे, मला सगळं माहीत. पण एक सांगू का निशा तुला, मला जेव्हा एखादी गोष्ट जमायची नाही ना त्यावेळेला मला भीती वाटायची ना, ज्या वेळेला मला खूप भीती वाटायची तेव्हा माझा बाबा मला म्हणायचा की ज्या गोष्टीची भीती वाटते ना तर तीच गोष्ट आपण करायची, ती गोष्ट हट्टाने करायची. म्हणजे समज भक्त जर का हट्टाला पेटला तर देवसुद्धा त्याच्या बाजूने उभा राहतो, देवसुद्धा साथ दिल्याशिवाय राहत नाही असं म्हणून समजावतोय कावेरी निशाला. तर तोपर्यंत यश सुद्धा आलाय बरं का प्रेक्षकांनो. तिथे निशा यशला बघून तिचे डोळे वगैरे पुसते. कावेरी म्हणते आमची खात्री आहे तू या संधीचं नक्की सोनं करशील. तर यश सुद्धा तिला म्हणजे प्रमो मोटिवेट करतो आणि we are with you Nisha असं म्हणतो तो. तू फक्त स्वतःवरती विश्वास ठेव असं तो सांगतो. आणि मग उचल पाऊल, जे आम्ही आहोत तुझ्याबरोबर असं तो म्हणतो. आणि कावेरी हात पुढे करते निशाच्या. तर निशाना म्हणजे कावेरीच्या आधी यश तिचा हात हातामध्ये असं खाली धरतो आणि मग त्याच्यानंतर कावेरीच्या हातावर आणि यशच्या हातावर इकडे निशा हात ठेवते. प्रेक्षकांना दोघांनी मिळून तिला मोटिवेट तरी केलेलं आहे. आता बघूया निशा खरोखर गाण्याच्या स्पर्धेमध्ये कशी भाग घेते, नेमकं काय घडणार आहे आणि ह्या सगळ्यामध्ये यश आणि कावेरीचं नातं कुठल्या वळणावरती जाणार आहे हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण कावेरीचं सत्य अजून बाहेर यायचंय, त्यामुळे इंटरेस्टिंग असे एपिसोड, वेगवेगळे ट्विस्ट अँड टर्न्स तुमच्यासमोर नक्कीच येणार आहेत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मग प्रत्येकजण आपल्यालाच इकडे स्वतःलाच मोटिवेट. निशाला हसताना बघून कावेरी म्हणते तिला आता कशी छान हसतीयस तशीच हसत राहा, तुझं हे हसू खुलून वाटतंय, आमची original talented Isha is back असं म्हणून कौतुक करत असते कावेरी. तर यश म्हणतो ओ मॅडम तुम्ही हिची हिंमत तर वाढवलीत पण तुमचं काय? तर कावेरी विचारते माझं काय? तर यश म्हणतो आज गेस्ट येणार आहे, लक्षात आहे ना तुमच्या? तर असं म्हटल्यानंतर ना लिटरली कावेरी ओ खरंच आज विसरले, माझीच परीक्षा आहे असं म्हणून ना कावेरी तिकडनं पळत जाते. आणि मग यश आणि निशा दोघं जण कावेरीला इथे हसत राहतात. प्रेक्षकांनो चला हलका फुलका एपिसोड गेलेला आजचा असं म्हणायला हरकत. पण प्रेक्षकांनो उद्याचा भाग बराच सस्पेन्सवाला असणार आहे, कारण इथे ना बाबांना त्रास होतोय म्हणून बाबांना एका ठिकाणी बसवलंय कावेरीने आणि नंतर ते तिथनं गायब होत आहेत. तर इकडे यश बाबांना शोधायला जातोय. पण प्रेक्षकांनो आता उद्या मंदारची एंट्री झालेली दाखवली आहे आणि ते सुद्धा अगदी सुटाबुटात आणि कावेरीच्या घरामध्ये मंदार वेगळीच ओळख घेऊन आलाय. प्रेक्षकांनो काय होईल जाणून घेऊया, त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा कोण होतीस तू काय झालीस तू, कारण खरंच एक सस्पेन्स उद्याच्या भागात कळणार आहे, त्यामुळे बघत राहा.